नमस्कार. ऐश्वर्याला एवढा दणका देऊन सुद्धा ऐश्वर्याची रंग काही बदललेले नसतात. ऐश्वर्या जसं वागायचं तसंच वागत असते. उलट ती आणखीन जोशात तावात मोठमोठ्याने ओरडत असते, जानकी जानकी आता तू बघ, तू मला घराबाहेर काढलंस ना, आता तुझी कशी वाट लावते ते बघ, आता भेटा कोर्टामध्ये. तेव्हा मात्र जानकी ऋषिकेश एकमेकांकडे बघत असतात. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, ऐश्वर्या एका वकिलांना भेटलेली असते. त्यावेळेला वकील म्हणतात, हे बघा तुम्हाला घाबरायची गरजच नाही, तुम्हाला तर त्यांच्या प्रॉपर्टीमधला हिस्सा मिळणारच, काही झालं तरीसुद्धा मी तुमच्या बाजूने केस लढणार आणि जिंकणार सुद्धा. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, जिंकणार सुद्धा नाही, जिंकावीच लागेल. कितीही काही झालं तरी त्या जानकीच्या नाकावर टिचून मला त्या रणदिव्यांच्या घरात पुन्हा प्रवेश मिळवायचा आहे. काही झालं तरी त्या बैल सारंगला मला धडा शिकवायचा आहे आणि जोपर्यंत मी तो धडा शिकवत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश खूपच मोठं वादळ येणार आहे, ऋषिकेश तुम्हाला कळतंय का काय होणार आहे ते? ऋषिकेश जरा तरी विचार करा. तेव्हा ऋषिकेश बोलतो, जानकी जानकी तू शांत हो. त्यावेळेला सुमित्राला खूपच घाम फुटतो. सुमित्रा म्हणते, नाही नाही, खूपच भयानक परिस्थिती आहे, मला तर काय करावं तेच कळत नाही, पण या भयानक परिस्थितीला सामोरं कसं जायचं मला तर आता समजतच नाही आहे, पण लवकरात लवकर या परिस्थितीवर मात करावीच लागेल. बघितलं ना ती कशी बडबडत गेली, जानकी जानकी नाही, अगं ती आता पिसाळले, ती आपल्याला सोडणार नाही, कोर्टात खेचणार म्हणजे. जानकी माझ्या सारंगच्या जीवाला तर धोका नाही ना, जानकी प्लीज अगं काहीतरी बोल ना. तेव्हा जानकी बोलते, बस झालं आई, अहो किती अजून खचणार आहात, अहो त्या ऐश्वर्यासारख्या बाईला जर का धडा शिकवायचा असेल ना तर आपल्या कुटुंबाची एकजूट महत्त्वाची आहे, आपली एकीच तिच्यावरती मात करू शकेल, हे तुम्हाला कळत नाही का? आई तुम्ही अशा खचला तर मला धीर कोण देणार? आई तुमच्याकडून तर मी शिकले हे घर कसं सावरायचं, घरावरती जर का संकट आलं तर त्या संकटावरती मात कशी करायची, आणि तुम्हीच आई खचताय. आई त्या ऐश्वर्याला ढीक काही करू देत, तिला आता कोर्टामध्ये जाऊन आपल्या रणदिव्यांची इज्जत चव्हाट्यावर आणायची आहे ना, आणू देत नाही. आई मी तुम्हाला जानकी रणदिवे वचन देते, या सर्व गोष्टींमधून सारंग भाऊजींना मी सही सलामत बाहेर काढेन. सारंग भाऊजी तुम्ही तर खचणार नाहीत ना? तेव्हा सारंग बोलतो, नाही मी खचणार नाही, मी जानकी वहिनी अगदी ठाम उभा आहे आणि त्या ऐश्वर्याला तर मी धडा शिकवणारच. तेव्हा मात्र जानकी बोलते, झालं तर मग. तेवढ्यात मात्र तिथे नोटीस आलेली असते. त्यावेळेला ऋषिकेश ती नोटीस घेतो. नोटीस वाचल्यानंतर त्याला खूप मोठा धक्का बसतो. त्याच वेळेला लगेच जानकी बोलते, ऋषिकेश काय झालं? ऋषिकेश तुम्ही एवढे हादरला का आहात? तेव्हा ऋषिकेश बोलतो, ऐश्वर्याने नोटीस पाठवले, सारंगला तिने कोर्टात खेचलंय, त्याच्यावरती नाही नाही ते आरोप केलेत.
आता आपल्याला आपला वकील शोधावा लागेल. तेव्हा जानकी बोलते, नाहीच ऋषिकेश, इथे वकील शोधण्याचा प्रश्नच येत नाही. ऋषिकेश, जिथे आपल्यासोबत कोणीच नसेल ना तिथे आपण एकत्र मिळून ही केस लढायची. मी लढणार ऋषिकेश. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी तुला वाटतंय तेवढं सोपं नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, नाही, जर का मला यातून सारंग भाऊजींना बाहेर काढायचं असेल तर मला ही केस लढावीच लागेल आणि त्यासाठी मी काहीही करेन, कोणत्याही थराला जाईन, पण शांत नाही बसणार. तुम्हाला घाबरायची गरजच नाही, मी काय काय करते ना ते बघा. तेव्हा मात्र ऋषिकेश हादरलेला असतो, त्याला काय बोलावं तेच कळत नसतं. ऋषिकेश म्हणतो, जानकी तुला वाटतंय तेवढं सोपं आहे का? तेव्हा जानकी बोलते, नसेल सोपं, मला कळतंय, पण या संकटावर आपण मात केली पाहिजे. जर का या संकटावर आपण मात केली तरच कदाचित पुढे जाऊन आपण त्या ऐश्वर्याला चांगलाच धडा शिकू. तिला जे करायचंय ते करू देत, तिला कोणता मोठ्यातला मोठा वकील आणायचा आणू देत, पण शेवटी मी माझ्या भावासाठी ही केस लढणार आहे आणि मी ही जिंकणारच. सारंग भाऊजी, तुमचा माझ्यावरचा विश्वास जर का कायम असला ना तर मी नक्कीच तुम्हाला यातून बाहेर काढेन. तेव्हा लगेच सारंग बोलतो, जानकी वहिनी, मागे मी चुकलो असेल, पण जानकी वहिनी मला कळून चुकलंय की माझं खूपच काही चुकलंय. ऐश्वर्यासारख्या बाईवरती मी विश्वास ठेवला आणि नको त्या गोष्टींना साथ देत राहिलो, त्यामुळेच आपल्या घरावरती हे संकट आली. पण जानकी वहिनी, तू मला यातून बाहेर काढशील याची मला खात्री आहे, त्यामुळे मला घाबरायची गरजच नाही. तेव्हा जानकी बोलते, झालं तर मग कशाला आता वाट बघताय, चला ऐश्वर्या चॅप्टर कायमचा क्लोज करूया. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलत असते, झालं तर. इकडे ऐश्वर्याला खूपच आनंद झालेला असतो. त्यावेळेला ऐश्वर्याची आई बोलते, खरं सांगायचं तर आता बस झालं.
ऐश्वर्या,
ऐश्वर्या, अगं तुझी नाटकंही बंद कर, काय चाललंय तुझं ऐश्वर्या? ऐश्वर्या अगं जरा तरी विचार कर, अगं तुझ्या या वागण्याचा कंटाळा येतोय, कंटाळा. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने बोलते, बस झाला, तुला मध्ये मध्ये बोलायची गरजच नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेवायची, हे सर्वांमुळे झालंय.
तुझ्या
त्यावेळेला लगेच ऐश्वर्याची आई बोलते, काय बोलतेस तू, कळतंय का तुला? माझ्यामुळे काय झालंय जरा तरी विचार कर. मी काहीच केलं नाही, स्वतःच्या पायावर स्वतः धोंडा पाडून घेतलास. रणदिव्यांच्या घरात गेली होती, सुखाने संसार करायचा, सारंगसारखा भोळा नवरा, तुझ्यावरती प्रेम करणारा नवरा तुला मिळाला होता, तरी सुद्धा ऐश्वर्या तुला त्याची किंमत नव्हती. ऐश्वर्या, तू जे काही केलंस ना त्याची शिक्षा तर तुला भोगावीच लागेल आणि या सर्व गोष्टींसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, पुरे, बस झाला, येता जाता मला टोमणे मारायचे नाहीत. कोण समजता कोण तुम्ही स्वतःला, तुमची लायकी तरी आहे का, जरा तरी विचार करायचा. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर आता सगळं काही संपलंय आणि मला आता या विषयावर वाद घालायचा नाही आहे. आता मी बघ त्या रणदिव्यांची कशी वाट लावते ती. तेव्हा मात्र मोठ्यानी ऐश्वर्याची आई बोलते, नाही ऐश्वर्या, तू त्या रणदिव्यांना उद्ध्वस्त करूच शकत नाहीस. कारण का माहिती आहे का ऐश्वर्या? कारण त्यांच्या पाठीशी ठामपणे जानकी उभी आहे. ऐश्वर्या, तू कितीही प्रयत्न केलास, काही केलास तरी सुद्धा रणदिव्यांना उद्ध्वस्त करणं तुला या जन्मात काय पुढच्या 7 जन्मात सुद्धा शक्य नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, बस झाला, माझ्याशी या भाषेत बोलायचं नाही. कोण समजता कोण तुम्ही स्वतःला? लायकी तरी आहे का तुझी? हे बघ, माझ्या आयुष्याची माती करायला निघालीस, लाज नाही का वाटत तुला? तेव्हा लगेच मोठ्यानी ऐश्वर्या बोलते, लाज? आता एकच गोष्ट लक्षात ठेवायची आई, आता मी काय करते ना ते बघ. तेव्हा लगेच ऐश्वर्याची आई बोलते, ऐश्वर्या मला लाज नाही वाटत, कारण मी माझ्या मुलीचा संसार वाचावा म्हणून प्रयत्न करायचा बघते, पण तू मात्र स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेण्याचा प्रयत्न करतेस. ऐश्वर्या, या गोष्टींसाठी मी तुला माफ करणार नाहीये, प्लीज स्वतःहून विचार कर. तेव्हा मात्र ऐश्वर्या चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलं, या विषयावर मला वाद घालायचाच नाही. तेव्हा ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. त्यावेळेला ऐश्वर्या मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलंय, पण ही ऐश्वर्या नव्याने सुरुवात करणार. त्याच वेळेला इकडे सारंग जानकीला म्हणत असतो, जानकी वहिनी ऐश्वर्या कशी आहे माहिती आहे ना, सगळं काही पलटवू शकते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकी ऐश्वर्याला कोर्टामध्ये पुरून उरेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.